विधान परिषदेच्या जागांसाठी भाजपाने त्यांच्या 3 उमेदवारांच्या नावांची घोषणा केलेली आहे. आपल्याबरोबर sanjay kenekar आहेत, जे या 3 उमेदवारांपैकी एक उमेदवार असणार आहेत. सर, सगळ्यात पहिलं तर आपलं अभिनंदन. काय सांगाल, दिग्गजांची नावं या रेसमध्ये होती, मात्र तुम्हाला या ठिकाणी संधी देण्यात आलेली आहे. काय सांगाल, काय भावना आहेत?
खरं तर मी प्रथमतः अभिवादन करतो ज्यांच्या मुशीतून मी तयार झालो, माननीय प्रमोदजी, स्वर्गीय प्रमोदजी महाजन, माननीय स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब, स्वर्गीय शरदभाऊ कुलकर्णी, या सर्व दिग्गज नेत्यांच्या मुशीतून मी तयार झालेला कार्यकर्ता आहे. जवळपास 35-36 वर्षापासून मी दीन दलित उपेक्षित, 18 पगड 12 बलुतेदार, भटके जातीतला माणूस, या लोकांपर्यंत भारतीय जनता पार्टीचा विचार घेऊन त्यांना न्याय देण्याच्या भूमिकेत घेऊन सातत्याने रस्त्यावर राहिलेलो आहे. जवळपास कित्येक केसेस या न्याय देण्याच्या भूमिकेत माझ्या अंगावर आलेल्या आहेत आणि त्यामुळे विरोधात राहून लोकांना न्याय देण्याच्या भूमिकेतून लढा सातत्याने केल्यामुळे हा सन्मान भारतीय जनता पार्टीने माझा केला आहे.
आतापर्यंत आपण संभाजीनगरमध्ये भाजपाची जी धुळा सांभाळलेली आहे, मात्र आता संपूर्ण महाराष्ट्राचं एका प्रकारे आपल्याकडे आता जबाबदारी असणार आहे. तर काय वाटतं, काय कठीण प्रश्न तुम्हाला समोर येऊ शकतात किंवा या कठीण प्रश्नांना तुम्ही कसं समोर जाणार?
खरं तर माननीय या महाराष्ट्रामध्ये माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वात जे जनमत भारतीय जनता पार्टीला मिळालं, त्या जनमतीचा इच्छा न्याय त्यांना देण्याच्या भूमिकेतून आम्हाला सर्वांना काम करावं लागणार आहे. आणि ही संधी नाही, ही जिम्मेदारी आहे. आणि ही जिम्मेदारी देण्यात असल्यामुळे जो बदलता महाराष्ट्राचं स्वप्न माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी बघितलेलं आहे आणि त्या बदलता महाराष्ट्रामध्ये छोट्यातल्या छोट्या माणसापर्यंत न्याय गेला पाहिजे, विकास गेला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राची प्रगती झाली पाहिजे. म्हणूनच बदलत्या महाराष्ट्रामध्ये मला एक छोटी भूमिका जी मिळेल ती मी निश्चितपणे पार पाडणार आहे.
सर, आपल्या यादीमध्ये सगळ्यात पहिलं काम काय असेल जे आपण करू इच्छितो?
खरं तर संघटनात्मक दृष्टिकोनातून प्रत्येक कार्यकर्ता हा जनतेत गेला पाहिजे आणि जनतेच्या समस्या सरकार आणि जनता याचा दुवा होऊन लोकांच्या जास्तीत जास्त छोट्याशा छोट्या गरजा या लोकांच्या पूर्ण झाल्या पाहिजे. ही भूमिका फार गरजेची आहे आणि त्यामुळं छोटा माणूस समाधानी होतो का या भूमिकेतून मला काम करायचं आहे.
सर, शेवटचा प्रश्न, भाजपाने 3 नावांची घोषणा तर केलेली आहे, मात्र विरोधकांकडनं अजूनपर्यंतही कुठच्या नावाची घोषणा करण्यात आलेली नाही. उद्या फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे, याच्याकडे कसा पाहता आपण?
काय पाहायचं याच्याकडं? भारतीय जनता पार्टीला माननीय मुख्यमंत्रीच्या नेतृत्वात, देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात जे जनमत महाराष्ट्राने दिलंय त्या जनमत हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे.
निश्चितच, तर जे जनमत भाजपाला विधानसभे या निवडणुकीत मिळालेलं आहे त्याचं उत्तर जे आहे तेच उद्याच्या निकालाचं उत्तर असण्याची शक्यता जी आहे ते केणेकर यांनी व्यक्त केलेलं आहे, ज्याच्यामुळे लोकांचा कौल जो आहे अजूनही भाजपसोबत आहे असा कुठेतरी त्यांचा ठाम विश्वास आहे. कॅमेरामॅन नितीन वर्णेसह दीपेश त्रिपाठी, Mumbai तकसाठी, मुंबई.